नमस्कार मुलांनो, आज आपण ओला कचरा आणि सुका कचरा याच्याविषयी माहिती सांगणार आहे मी तुम्हाला. मग ओला कचरा कसा आणि सुका कचरा कसा निवडायचा? ओला कचरा म्हणजे निसर्गातून येणारा कचरा, जसं पालापाचोळा आणि फळांची झाडे, भाजींची सालं वगैरे आपण टाकतो ना घरातून ते. आणि सुका कचऱ्यामध्ये काय येईल? जे माणसाने निर्माण केलंय ते, जसं प्लास्टिक प्लास्टिक आणि आपल्या घरामध्ये काय बरस वगैरे असतो ते, प्लास्टिकचे ग्लास आपण चहा पितो ना ते वगैरे, ती त्या सुक्या कचऱ्यामध्ये विघटन होत नाही. आणि ओल्या कचऱ्यामध्ये जे विघटन होते ते म्हणजे कसं कुजणारं कचरा, जी माती होते ना त्या गोष्टीची, जसं समजलं तुम्हाला?
हो.
मग सुका कचरा कसा असतो ते बोला. सुक्या कचऱ्यामध्ये काय काय येईल?
प्लास्टिक, बाटली, कागद,
हा. आणि ओल्या कचऱ्यामध्ये काय काय येईल? हा,
भाज्यांची भाज्यांची
चाले
करवंटी.
ओला.
ओला कचऱ्यामध्ये ना विघटन होईल ना, ते निसर्गाने दिलंय ना. केळीची साले कशामध्ये येतील? कापलेल्या भाज्या कशामध्ये येतील? जे आपण साले तो कपडे घासतो ना, बस प्लास्टिकचा असतो ना, फेकून देतो ते, ते कशामध्ये येईल?
हो.
कपडे फेकलेले फाटलेले कागद कशामध्ये येतील?
सुका.
कचरा आणि सुका कचरा समजून घेण्यासाठी आपण एक खेळ खेळणार आहोत.
हो.
त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी दोन गट करायचे. खेळ खेळायला आवडेल ना सगळ्यांना? बोल.
एक, दोन, एक, दोन, एक.
दोन.
कोण कोण आहेत? हात वरती करा. दोन वाले पुढे या. एक वाले मागे सर. मुलांनो, आता आपण दोन गट केलेत ना, त्यांना आपण नावं द्यायचे. संत तुकडोजी महाराज हे एक गटाचं नाव असेल आणि दुसऱ्या गटाचं नाव संत गाडगे बाबा. आता आपण खेळ खेळण्यासाठी बाहेर जाऊया.
चला गाडगे बाबा गट.
गाडगे बाबा गट, चला पुढे.
हा सुरू.
त्यांनी दोन गट केलेत कशासाठी? एक खेळ घेणार आहोत का नाही? कशाबद्दल खेळ घेणार आहोत?
ओला सुका.
ओला कचरा आणि तुमच्या गटाचं नाव सांगा.
संत तुकडोजी महाराज.
तुमच्या गटाचं नाव सांगा.
संत गाडगे बाबा.
संत गाडगे बाबा. आता आपण खेळ कसा खेळायचा त्याचे नियम मी सांगते. हा, दोन डस्टबिन ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये सुका कचरा कशामध्ये टाकतील? ब्लू मध्ये टाकायचा. आणि ओला कचरा कशामध्ये टाकायचा? ग्रीन मध्ये टाकायचा. हिरवा कलर दिसतो ना त्याच्यामध्ये बघायचं ओला कचरा कोणता आणि सुका कचरा कोणता. जो माणसाने निर्माण केलाय तो सुका कचरा आणि जो निसर्गातून मिळाला तो निसर्गातून ओल्या कचऱ्यामध्ये येईल ना.
ओला कचरा.
आता दाखवते खेळ कसा खेळायचा तो.
हे काय आहे?
गवत.
आता मी हे कशामध्ये टाकेन ते बघा. हा, हा गवत कशामध्ये येईल?
ग्रीन. ग्रीन.
ओला कचरा. मग मी ह्याच्यामध्ये टाकेन ना.
हो.
हे काय आहे? दिसतं का सगळ्यांना चित्र?
ब्रश आणि कंगवा.
टूथब्रश आणि कंगवा ना.
हो.
मग हे कशामध्ये जाईल माहिती आहे?
हो.
हे कोणी निर्माण केलंय?
माणसाने.
मग मी हे कशामध्ये टाकते?
सुका मध्ये.
ह्याच्यामध्ये जाईल ना, ब्लू मध्ये, कारण की ते माणसांनी निर्माण केले.
हो.
हा खेळ खेळण्यासाठी टायमिंग लावणार आहोत, समजलं ना?
हो. हो.
मग खेळ कसा खेळायचा तो समजलं ना सगळं? जो पटापट टाकेल ना तो जिंकेल. हा,
हो.
आणि बरोबर टाकेल ते नंतर ते मोजायचे आहेत सगळे काढून.
हो.
सुरुवात करू का खेळाची?
हो.
कार्तिक झाला का?
पटापट हा, तुमचं टायमिंग कमी झालं पाहिजे.
पटापट ह्याला ता- टाळी दे तू.
तू बाजूला उभा राहा.
हा,
कागदी कप आणि प्लेट्स, सुका कचरा बरोबर. आता परत टायमिंग लावते आम्ही.
अकरा कार्ड झाले, त्याच्यातून दोन चुकीचे आले. आता तुम्ही जेवढं फास्ट करतील ना तेवढं तुम्ही विजयी होतील त्यांच्यापेक्षा. हा, सुरुवात करा, चला स्टार्ट. असं साईड लाव. टाळी दे रे, टाळी दे.
घाई करा, घाई करा.
घाई करा, घाई.
त्याच्यापेक्षा हरवाल तुम्ही.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग.
कोणाचा रिझल्ट बरोबर आलाय बघायचं.
ते दोन चुकले.
Coffee powder.
ह्यांनी पण किती अकरा कार्ड टाकले आणि ह्यांनी पण अकरा कार्ड टाकले, तुम्ही पण अकरा टाकले आणि त्यांनी पण अकरा टाकले. पण ह्या गटाचे चार कार्ड चुकलेत आणि ह्या गटाचे दोन कार्ड चुकलेत. मग कोणता गट विजयी होईल? नाव काय आहे?
बरोबर.
संत आणि कोण?
यांचं अभिनंदन करा टाळ्या वाजवून.
टाळ्या वाजवा.
क्लॅप.
एक दोन तीन, एक दोन. आता जो खेळ खेळलोय की नाही त्याचे आपण बघितलं की हा गट जिंकला. आता या गटाला आपण बक्षीस देऊयात. तर कुठलं बक्षीस असणार आहे? तर या गटातल्या एका मुलीला आपण स्वच्छता दूत म्हणून एक असे दोन बिल्ले आहेत बघा आपल्याकडे, एक मुलासाठी आणि एका एक बिल्ला मुलीसाठी. मग या गटातल्या आपण अंशिका हिला हा स्वच्छता दूत म्हणून एका आठवड्यासाठी स्वच्छता दूत अंशिकाला हा बॅच लावूयात. हा बॅच लावणं म्हणजे काय बरं, तर पूर्ण आठवडा अंशिका काय करणार आहे, स्वच्छता दूत म्हणून शाळेमध्ये लक्ष देणार आहे, स्वच्छता दूतचं काम करणार आहे. हा, आणि ओला कचरा सुका कचरा ती स्वतःही घरी पण शाळेत पण वर्गीकरण करणार आणि तुम्हाला सगळ्यांना ती सांगणार आहे.
आणि ओला कचरा कोणता, सुका कचरा कोणता सांगणार पण सगळ्यांना.
हा, चला टाळ्या वाजवा अंशिकाला.
तर आता आपण अं, मुलीमधून कोणाला स्व- स्वच्छता दूत केलं? अंशिका. तर मुलामधून देखील आपल्याला एक स्वच्छता दूत पाहिजे. तर आपण कोणाला करायचं आता? अर्णव. अर्णव हा पूर्ण संपूर्ण पुढल्या आठवड्यासाठी काय असणार आहे?
स्वच्छता.
स्वच्छता दूत. काय असणार आहे? आ- तर आपण सर्वजण टाळ्या वाजवा. आता अर्णव काय असणार आपला? स्वच्छता दूत. छान. समजलं तुम्हाला सर्वांना ओला कचरा आणि सुका कचरा काय असतो? तर तुम्ही आता बरोबर टाकणार ना, ओला कचरा कशामध्ये टाकायचा, सुका कचरा कोणत्या डस्टबिन मध्ये टाकायचा, समजलं सर्वांना? छान.